तसेच अ, छबिना मंडळ यांनी दररोज त्यांच्या उप उपक्रम राबवला छबिन्याचा ह्याचा. आज नवव्या दिवशी घटस्थापना अ, सा समता झा सांगता झाली. तसेच होम होम झाला आणि घट उठवले आणि मंदिराचा जीर्णोद्धार चाललेला आहे. तसंच काही भाविक सढळ हाताने मदत करत आहे. तसेच राहिलेल्या दर्शनाला आलेल्या भाविकांनी जीर्णोद्धाराचं काम चाललेलं आहे भरपूर चांगल्या पद्धतीने. तसंच सहकार्याची भावना ठेवावी. धन्यवाद.
अतिशय पुराणिक असणारं हे मंदिर काळभैरवनाथ मंदिर कऱ्हा काठच्या काठावर वसलेलं सासवड गावचं ग्रामदैवत भैरवनाथ, जोगेश्वरी माता, काळभैरवनाथ असं हे अतिशय पवित्र देवस्थान असून या ठिकाणी परंपरा जपण्याचं काम काळभैरवनाथ मंडळ ट्रस्टच्या माध्यमातून आणि या देवस्थानचे पुजारी यांनी हे काम चालू ठेवलेलं आहे. वास्तविक पाहता अहिल्याबाईंनी या देऊळवाडा बांधण्याचं काम केलेलं आहे आणि अतिशय पुराणिक असं मंदिर आहे. भैरवनाथ जोगेश्वरीचं मूर्ती सर्वत्र आढळतात, पण काळभैरवनाथ सासवडच्या या मंदिरामध्ये आहेत आणि त्यामुळे या देवस्थानाला एक वेगळं महत्त्व आहे. खरं तर घटस्थापनेच्या पहिल्या दिवशी घटाची स्थापना या ठिकाणी करण्यात आली. त्यानंतर गेली नऊ दिवस अतिशय चांगल्या पद्धतीचं देवाला नऊ रंगाचे पोशाख चढवण्यात आले आणि त्याच पद्धतीने या ठिकाणी असणारं काळभैरवनाथ छबिना मंडळाने नवरात्र जागवण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने केलं. काही काळापूर्वी एक मोडकळीस आलेला खेळ या ठिकाणी आज पाहतोय आपण. तरुण मंडळी विशेषतः या ठिकाणी अतिशय चांगले हिरिरीने भाग घेतात. आज जवळपास तीस ते पस्तीस ढोल अगदी चौथीच्या मुलापासून ते तरुण मुलांपर्यंत या ठिकाणी तीस ते पस्तीस ढोल रात्रभर जागर करण्याचं काम करतात. गोप विणण्याचं काम सुद्धा आमच्या देवस्थान ट्रस्टचे मुख्य विश्वस्त सन्माननीय रामभाऊ इनामके हे खरं तर गोपाची परंपरा जपण्याचं काम अतिशय चांगल्या पद्धतीने करतात. पण या काळामध्ये देवदेवतांचा धार्मिक विधी करण्याचं काम मोहन काका भैरवकर असतील, राजेंद्र भैरवकर असतील, श्याम राम रा, शामराव भैरवकर असतील, त्याचप्रमाणे रामभाऊ भैरवकर असतील, प्रल्हाद भैरवकर असतील, हर्षद असेल, ही सर्व मंडळी, प्रशांत भैरवकर असतील, ही सर्व मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम करतात. परंतु या देवस्थानचा जो उत्सव असतो तो गावचे पाटील संग्राम भिकाजी जगताप यांच्या आधिपत्याखाली होत असतो. देवस्थानचे मानकरी बापूगिरी गोस्वामी महाराज यांच्या वतीने आजचा हा विधी अष्टमीचा प्रारंभ, अष्टमीची समाप्ती आणि नवमीचा प्रारंभ या मुहूर्तावर खरं तर घट उठवण्याचं काम सर्वप्रथम या ठिकाणी बापूगिरी गोस्वामी महाराजांच्या वतीने या ठिकाणी या उत्सवानिमित्त सांगता करण्याच्या निमित्तानं हा होम केला जातो. त्या ठिकाणी त्याचं आधिपत्य या ठिकाणी बेलसरे काका असतील किंवा गोखले काका असतील यांच्या आधिपत्याखाली पौरोहित्य त्यांनी केलं आणि बापूगिरी गोस्वामी महाराजांच्या हस्ते त्या ठिकाणी संपूर्ण विधी त्या ठिकाणी पार पडलेला आहे.
प्रथेप्रमाणे बळी देण्याचं काम त्या ठिकाणी गावचे संग पाटील संग्राम भिकाजी जगताप यांच्या हस्ते त्या ठिकाणी प्रतिकात्मक बळी त्या ठिकाणी देण्यात आला. आणि त्यानंतर जे नव नवरात्र उत्सव असतो त्याची सांगता दसऱ्याला होत असते खऱ्या अर्थानं, परंतु घट उठवण्याचं काम या ठिकाणी बापू गिराव गोसावी महाराज ट्रस्टचे अध्यक्ष रमेश वामनराव जगताप, उपाध्यक्ष सन्माननीय पांडुरंग वसंतराव भोंगळे, चैत्री उत्सवाचे सन्माननीय अध्यक्ष रवींद्र अर्जुन क्षीरसागर अण्णा, त्याचप्रमाणे उपाध्यक्ष पैलवान प्रकाश मुगटराव जगताप, सचिव विठ्ठलरावजी शिंदे, त्याचप्रमाणे या ठिकाणी विश्वस्त मंडळी आमचे आहेत, मोहन आप्पा जगताप असतील, त्याचप्रमाणे रमेश बाप्पू आहेत, या ठिकाणी जगताप बंधू आहेत आमचे, सर्व मंडळी या ठिकाणी गावचे पाटील अनिकेत असतील, वैभव बाप्पू असतील, आमचे विजय राजेंद्र जगताप आहेत, रामभाऊजी आहेत, अशोक अण्णा भोंगळे आहेत. रामभाऊजी विशेषतः रामभावांचा उल्लेख करावा लागेल की छबिना मंडळाचं त्यांचं संपूर्ण आधिपत्य त्यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी होत असतं. ही सर्व मंडळी अतिशय चांगल्या पद्धतीचं काम त्या ठिकाणी सातत्याने करत आहेत. त्याचप्रमाणे या ठिकाणी देवस्थानी जी काही विविध विकास कामं केलेत, आज आपण पाहतोय चांदीची पालखी आहे, त्याचप्रमाणे चांदीच्या रथाचं काम त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने या वर्षी केलेलं आहे. पारंपरिक जी देवा गावामध्ये ग्राम प्रदक्षिणाला देव जातात तो रथ चांदीचा केलेला आहे. त्याचप्रमाणे सोळा साली आम्ही रनिंग लाइटिंग केली, त्याचप्रमाणे या वर्षी पाच लक्ष रुपये खर्च करून देवाची एलईडी लाईट या आपण पाहतोय दर्शनी भागामध्ये, त्याचप्रमाणे थ्री डी रंगकाम केलेले आहे. या वर्षी या कामाबरोबरच अकरा किलो चांदीचं सिंहासन निर्माण करण्याचं काम साधारणतः दसरा ते दिवाळीच्या मध्ये आम्ही दिवाळी पाडव्याला देवाला अर्पण करण्याचा आमचा मनोदय आहे. सहा किलो चांदी जवळपास आमच्याकडे जमलेली आहे. उर्वरित चांदी येत्या दोन तीन दिवसातच त्या ठिकाणी जमेल आणि ते सिंहासन करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी करणार आहोत. दसऱ्याच्या निमित्त या भक्तगणांना मी आवाहन करतो की आपणाला या देवस्थानचं सगळे उपक्रम अतिशय चांगल्या पद्धतीचे एक पसंती म्हणून आर्थिक सहाय्य आपण जर चांगल्या पद्धतीने केले, या ठिकाणी भक्तगणांसाठी शुद्ध पिण्याच्या पाण्याची व्यवस्था गेल्या दोन दिवसापूर्वी आम्ही केलेली आहे. त्याचप्रमाणे टॉयलेट आणि बाथरूमची सुद्धा आम्हाला या ठिकाणी चांगल्या प्रकारची सुविधा करण्यात करत आहोत. अतिशय पारदर्शी आणि चांगला कारभार या ठिकाणी चालू आहे. सहकार महर्षी शिक्षण महर्षी स्वर्गीय चंदूकाका जगताप यांनी जी आर्थिक शिस्त या ठिकाणी देवस्थानाला लावली तीच जपण्याचं काम आदरणीय संजयजी जगताप यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी चालू आहे. म्हणून संपूर्ण आमच्या या विश्वस्त मंडळातला प्रत्येक घटक अतिशय चांगल्या पद्धतीने काम करत असतात. परंतु या ठिकाणी छबिना मंडळे ते सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीचं काम उत्सवाला उत्सवाचं स्वरूप देण्याचं काम त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीने करतायत. म्हणून पुन्हा एकदा मी सर्व वर्गणीदार देणगीदारांना आवाहन करतो की जास्तीत जास्त चांगल्या पद्धतीची मदत आपण या ठिकाणी करावी आणि अधिक चांगले विकासात्मक कामं या देवस्थानाला चांगल्या पद्धतीने करता येतील. पुनश्च एकदा भक्तगणांना विजयादशमीच्या आणि नवरात्र उत्सवाच्या शुभेच्छा देतो, थांबतो.
चांग भले. दसऱ्याच्या निमित्त या ठिकाणी साधारणतः सायंकाळी पाच वाजता गावचे पाटील संग्रामी संग्राम भिकाजी जगताप हे अश्वावर स्थानापन्न होऊन या ठिकाणी येत असतात. या ठिकाणी आपली जी पालखी आहे ती शिलंगणा पाच वाजता साधारणतः पालखी निघते आणि ही पालखी आपलं लक्ष्मीबाई माता मंदिर जे वटेश्वर मंदिराजवळ आहे त्या ठिकाणी आपटा पूजन आणि शस्त्रपूजन केलं जातं. गावचे पाटील सोनं लुटतात. त्यानंतर सर्वप्रथम कावड जाते आणि कावडीची आणि पालखीची भेट तहसीलदार कचेरीच्या कॉर्नरला त्या ठिकाणी होत असते. कावड पुढे आल्यानंतर पालखी त्या ठिकाणी कराबाई मंदिराजवळून पळवत आणून त्या ठिकाणी या देवस्थानचे मानकरी बापूगिरी गोसावी महाराज यांच्या हस्ते पालखी आल्यानंतर त्या ठिकाणी लंगर तोडला जातो. खरं तर ही प्रतिकात्मक परंपरा आहे आणि ती चांगल्या पद्धतीने जोपासण्याचं काम या ठिकाणी केलं जातं. नंतर रात्रभर पूर्वी प्रथेप्रमाणे जे आपले देव पालखी महामार्गावरून जात असतात त्याप्रमाणे तशाच पद्धतीची ग्राम प्रदक्षिणा सासवड शहरामधून सायंकाळी पाट सॉरी पाट जवळपास पाच ते सहा वाजेपर्यंत देवाची प्रदक्षिणा चालू असते. या ठिकाणी आल्यानंतर आरती केली जाते आणि देवाला विश्रांती दिली जाते. त्यानंतर रुटीन चालू होतं. त्यानंतर येणाऱ्या तीन शनिवार देवाला पानाची उटी असेल, चंदनाची उटी असेल, ह्या तीन उटी असतात. मागच्या वर्षीपासून आम्ही या ठिकाणी देवस्थानला उटीच्या निमित्ताने प्रसाद अन्नदान त्या ठिकाणी केलं जातं. वास्तविक पाहता अष्टमीला अन्नदान चालू होतं, त्यानंतर पौर्णिमेला अन्नदान चालू केलं, अमावस्येला अन्नदान चालू केलं आणि आता या ठिकाणी उटीचं सुद्धा अन्नदान त्या ठिकाणी होतंय. अशी चांगली परंपरा जोपासण्याचं काम या ठिकाणी करतो. विजयादशमीच्या पुनश्च एकदा सर्व भक्तगणांना शुभेच्छा देतो आणि नाथ साहेबांचा, काळभैरवनाथाचा, जोगेश्वरी मातेचा, सदानंदाचा, हर हर.